नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोकणी पद्धतीत आळूचं फतफतं दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेली बघा ही पानं आहेत आळूची. ही पानं ना वड्यांची आहेत, पण मी याचं आळू बनवते, कारण फतफतं याचं छान होतं. तुम्ही जरी ती पानं भेटली नाही ना तुम्हाला, आमच्या तेरा बोलतात ती, तेराची पानं जर भेटली नाही ना तर हे पानाची सुद्धा फतफतं चांगलं होतं. हे गावावरून मला दिलेली आहेत बघा, केवढी केवढी मोठी पानं आहेत बघा, केवढं मोठं पान आहे बघा. आता आपण याचं फतफतं बनवूया. नंतर तुम्हाला मी साहित्य दाखवते, कारण आधी हे कापून घेते मी. हे बघा, आता हे कापून घेते मी ना. हाताला ना खोबरेल तेल लावलं थोडंसं, कारण ना खाज येते. आणि जर ह्याच्या पानाची देठ जरी असली ना तरी देठ पण ना सोलून ना कापायचे आणि बारीक बारीक कापून घ्यायची देठ असले की. आता हे कसे गावावरून मला पानच फक्त दिलेली होती, तर मी बोलले आता आपण आज आळूचं फतफतं बनवूया. बघा, असं कापून घ्यायचं, असं बारीक बारीक करून घ्यायचा आणि एकदम मस्त बारीक चिरायचा आळू. आता असे बारीक करून घेते ना मी. हे बघा, आणि आता देठ असतात ना तर आपण ह्याच्यात सोलून ना ह्या पानामध्येच टाकायचे आणि असे घेऊन कापायचे ते. पण खाज येते ना हो जास्त, त्या तेरा आळू असतात ना त्याची खाज असते, ह्याची खाज नसते एवढी. आपण ह्याच्यामध्ये कोकम वापरणारच आहोत. हे बघा, मी मस्त आळूचं फतफत होतं, तुम्ही करून बघा, अशा कोकणी पद्धतीत करून बघा, एक नंबर होते. आता हे बघा, हे जाड कापले आहेत ना मी, ही जाड जाड आता आहेत ना, हे बघा असे. मग मी ना आता हे कुकरला लावते, 2 शिट्ट्या करते आणि थंड झाल्यानंतर ना मी मिक्सरला लावीन हे, कारण हे ना खाताना ना मासं लोंबत राहील. जरी किती आपण बारीक केलं ना तरी पण ते जाड जाडच वाटतं, म्हणून आपण थोडंसं मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं, थोडंसं अर्धवट असं बारीक करून घ्यायचं. आता हे मी कापून घेते सगळं. हे बघा, मी कापून घेतलेले आहे. आता हे जाड जाडच कापून घेतलेले आहे मी. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी टाकते, एक पेलाभर पाणी टाकते, कारण आळू शिजायला काही लई वेळ लागत नाही. हे बघा, एक पेला असं पाणी टाकलेलं आहे मी. आता कुकर लावते आणि 2 शिट्ट्या करून घेते. हे बघा, 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. आणि बघा केवढंसं झालं आहे ते, पाच पाच पानं होती तिचं केवढं झालं आहे बघा. आता हे ना थोडंसं मी मिक्सरला लावून घेते, कारण हे बघा असं जाड आहे ना, मग मिक्सरला लावलं का मस्तपैकी त्याची खळ होईल चांगली. हे आळू बघा मी असं एवढं जाळ ठेवलेलं आहे, जास्त बारीक नाही करायचं मिक्सरला लावल्यावर. हे बघा एवढं मी केलेलं आहे. याचं मस्त आळूचं फतफतं तयार होतं आहे. तुम्ही अशा पद्धतीत बनवा, बघा छान एक नंबर लागतं. आणि आमच्याकडे नाही ऋषीला बनवला जातो किंवा श्रावण सोमवार येतील ना आता, त्याच्यासाठी हे बनवलं जातं. आता हे गावावरून मी दिलेले आहे, तर म्हटलं आम्ही करतो तर तुम्हाला शेअर करू ही रेसिपी, म्हणून केलं आहे. आणि याला ना आपल्याकडे पंती असते ना, आपल्या गावाला कसं आहे पंती असली ना ती पंती ना चुलीमध्ये टाकतात आणि ती पंती लाल लाल भडक झाली ना मग त्याच्यामध्ये मोहरी लसूणची फोडणी देतात त्याच्यामध्ये आणि ती पंती त्या आळूमध्ये टाकतात, असं उकडून घेतात आणि ह्या आळूमध्ये ती पंती टाकायची. आमच्याकडे ठिकरी बोलतात त्याला, तसं आळू बनवला जातो आमच्याकडे. पण आता आपल्याकडे एवढं नाही ना इथं चूल वगैरे, मी आता साधीच फोडणी देऊन दाखवते तुम्हाला. हे बघा आळूच्या फतफतीसाठी घेतलेलं साहित्य दाखवते मी. हे बघा लसूण घेतले आहे आणि जिरं घेतले आणि मोहरी ही अर्धा अर्धा चमचा घेतले, हिंग घेतले, गरम मसाला, हळद आणि आमचा मालवणी मसाला आणि कांदा घेतला आहे, मिरची घेतली आहेत मी 2-3 कापून. आणि हे बघा ह्याच्यामध्ये ना हे बघा वरणे आहेत, वरणे म्हणजे वाल, वाल शेंगदाणे आणि चणा डाळ आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि हे बघा कोकम आहे, तुम्हाला दाखवते मी कोकम. हे बघा, हे बघा हे कोकम आहे, हे आमचं ना घरचं कोकम आहे. जर कोणाला पाहिजे असेल ना तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करा. आणि हे कोकम आहे ना, हे 3 आगळ लावलेलं कोकम आहे बघा, किती मस्त कोकम आहे. हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करा. हे बघा मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकते, तेल टाकलेलं आहे. हे बघा मी लसूण टाकते याच्यामध्ये, लसूण, जिरा आणि मोहरी. हे बघा कांदा घेतला आहे आणि पोपटी मिरची घेतलेली आहे. चांगली फोडणी करायची मस्तपैकी. फोडणी चांगली ना तर आळू चांगलं छान लागतो आपल्याला, आळूचा फतफत छान लागतो. हे बघा मालवणी मसाला, गरम मसाला आणि हळद आहे ही घालते मी. याच्यामध्ये मिरची घातली आहे पण मिरची एवढी तिखट नाही आहे ना, म्हणून मी याच्या मालवणी मसाला टाकलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीत करून बघा आळूचं फतफतं आणि जास्तीत जास्त रेसिपी माझी शेअर करा. हे बघा आता मी ना हे आळू ओतते त्याच्यामध्ये, एक नंबर फोडणी झालेली आहे बघा. हे बघा एक नंबर फोडणी झालेली आहे मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये ना आपण हे बघा वाल, शेंगदाणे आणि चणा डाळ ही टाकूया. तर चणे जर असे तुमच्याकडे काळे वाटाणे असले तरी पण टाकू शकता तुम्ही. बघा किती छान झाले बघा, कलर पण किती छान आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. हे बघा आता चवीनुसार मी, हे बघा चवीनुसार मी मीठ टाकते.
हे ना भाताबरोबर छान लागतं, तुम्ही भाताबरोबर खाऊन बघा. आम्ही भाताबरोबरच खाणार आहोत हे मस्तपैकी. आणि ऋषी दिवशी ना वरीचा भात आणि हे आळूचं फतफतं छान लागतं. आम्ही कोकणी पद्धतीत मी बनवलेलं आहे, आमच्या घरी असं बनवतात. तुमच्याकडे कसं आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि सगळ्यांनी कमेंट करा जास्तीत जास्त. हे बघा, हे मी कोकम टाकते. हे 5 कोकम आहे, जास्त टाकत नाही कारण आंबट आहे म्हणून. हे बघा, एक नंबर झालेले आहे. आता चांगली उकळी येऊन दे. आणि हे बघा, हा आमचा गोडा मसाला आहे, हा 1 चमचा मी टाकते. ह्याच्यामध्ये ना सुकं खोबरं नाही मी घेतलेलं आहे, याच्यामध्ये ना फक्त ओलं खोबरं आणि कांदा, आलं, लसूण घेतलेले. सुकं खोबरं घेतलेलं नाही आहे कारण मी आळवामध्ये ना सुकं खोबरं नाही वापरत, ओलंच खोबरं वापरते. हे बघा, एकच चमचा टाकणार आहे त्याच्यामध्ये. बघा तुम्ही असं वाटण करून छान लागतो. आणि नेहमीच्या वाटणामध्ये आमच्या ना सुकं खोबरं पण असतं, पण मी आज ना ओल्या खोबऱ्यामध्येच करणार आहे ना, म्हणून मी ओला खोबरं नारळ घेतलेलं आहे. हे बघा किती मस्त झालेलं आहे आळूचं फतफतं, बघा छान झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. हे बघा किती मस्त झालेलं आहे आळूचं फतफतं, बघा छान झालेलं आहे आणि किती मस्त झालं आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा घट्ट करायचं असेल ना तर तुम्ही करू शकता. आम्ही आता हे भाताबरोबर खाणार आहोत ना, म्हणून आम्ही एवढं पातळ ठेवलं आहे, पण एवढं पातळच पाहिजे, जास्त घट्ट चांगलं नाही लागत. हे बघा किती छान झालं आहे. आणि अशा कोकणी पद्धतीत तुम्ही करून बघा, एक नंबर होतो. आणि कोणी सबस्क्राईब केला नसेल ना त्यांनी पटापटा सबस्क्राईब करा. हे बघा, साध्या सोप्या पद्धतीत आळूचं फतफतं तयार झालेलं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.